नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाचं अत्यंत महत्त्वाचं पोर्टल म्हणजे इंटिग्रेटेड सरल स्टुडंट पोर्टल दोन हजार पंचवीस सव्वीस. तर मित्रांनो, युडायस प्लस आणि सरल स्टुडंट पोर्टलचं मिळून आता इंटिग्रेटेड सरल स्टुडंट पोर्टल निर्माण करण्यात आलेलं आहे. याबाबतचे काही व्हिडिओ आपण ऑलरेडी बघितलेले आहे. तर मित्रांनो, नवीन सरल स्टुडंट पोर्टलवर इंटिग्रेटेड असलेल्या आपल्याला लॉग इन करताना काही समस्या येत आहे, तर तिथे लॉग इन आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे, कोणता पासवर्ड वापरायचा आहे, डिफॉल्ट पासवर्ड कोणता असणार आहे आणि सोबतच लॉग इन झाल्याबरोबर आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते कोणतं करायचं आहे आणि कशा पद्धतीने करायचं आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, इंटिग्रेटेड सरल स्टुडंट पोर्टल दोन हजार पंचवीस सव्वीस लॉग इनची समस्या व त्याच्यावरचा उपाय. हा पासवर्ड टाकून आपल्याला लॉग इन करावं लागणार आहे आणि लॉग इन झाल्यावर सुद्धा एक महत्त्वाचं काम आपल्याला लगेच करून घ्यायचं आहे. तर ते काम कोणतं असणार आहे, लॉग इन कसं करायचं आहे, कोणता पासवर्ड वापरायचा आहे आणि हे सर्व काम मित्रांनो आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे आपल्याला करायचं आहे. तर ते कसं करायचं याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये आपण सरल महाराष्ट्र डॉट गव्हर्नमेंट डॉट इन ही साईट जर टाकली तर आपल्याला अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. हे मित्रांनो इंटिग्रेटेड सरल स्टुडंट पोर्टल जे आहे दोन हजार पंचवीस सव्वीसचं, त्याचं हे लॉग इनचं पेज आहे. इथे आपल्याला अशा पद्धतीने हे दिसणार आहे सुरुवातीला. तर बघा, इथे एक सूचना आपल्याला फ्लॅश होताना दिसणार आहे, याची माहिती आपण ऑलरेडी बघितलेली आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी सरल plus student UDISE plus integrated portal उपलब्ध करून देण्यात आलेले आहे, याची नोंद घ्यावी. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसच्या स्टुडंट पोर्टलवर माहिती पाहण्यासाठी डावीकडील ओल्ड स्टुडंट पोर्टल या लिंकवर क्लिक करावे. तर याची माहिती ऑलरेडी बघितलेली आहे आपण. तर बघा, याला मी क्लोज करून घेतो. याला क्लोज केल्यानंतर बघा, हे लॉग इनचं पेज आपल्यासमोर अशा पद्धतीने दिसणार आहे. तर हे जे आहे मित्रांनो इंटिग्रेटेड स्टुडंट पोर्टल जे आहे सरलचं, त्यासाठी असणार आहे. तर बघा, log in here for academic year दोन हजार पंचवीस सव्वीस. तर इथे लॉग इन करण्यासाठी बऱ्याच आपल्या शिक्षक बांधवांना अडचणी येत होत्या, तिथे लॉग इन होत नव्हतं जुन्या पासवर्डवरून. तर बघा, इथे आता एक सूचना फ्लॅश होताना दिसत आहे, अगोदर हे नव्हती. सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांनी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी स्टुडंट पोर्टलमध्ये डिफॉल्ट पासवर्ड वापरून लॉग इन करावे व त्यानंतर स्वतःचा नवीन पासवर्ड सेट करावा. तर मित्रांनो, आता इथे आपल्याला लॉग इन करण्यासाठी डिफॉल्ट पासवर्ड जो आहे तो वापरायचा आहे आणि तो पासवर्ड वापरून आपल्याला लॉग इन करायचा आहे. तर मी प्रत्यक्ष एका शाळेचं इथे लॉग इन करून दाखवणार आहे डिफॉल्ट पासवर्ड वापरून. डिफॉल्ट पासवर्ड कोणता आहे हे आपल्याला स्क्रीनवर दिसत असेल आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आपण तो देणार आहोत. तर बघा, यावर आता मी क्लिक करून घेतो युजर नेमवर. युजर नेमवर क्लिक केल्यानंतर इथे मी एक शाळा सिलेक्ट करून घेणार आहे आणि त्यानंतर इथे आपण जो पासवर्ड आहे तो टाकून घेणार आहोत. तर डिफॉल्ट पासवर्ड आता मी मित्रांनो टाकून इथे आपणाला I D म्हणजे आपल्या शाळेचा युडायस क्रमांक असणार आहे. त्यानंतर जो पासवर्ड आहे तो डिफॉल्ट पासवर्ड सुरुवातीला आपल्याला टाकायचा आहे, तो मी टाकून घेतलेला आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा दिसत आहे हा जशा तसा इथे टाकायचा आहे. त्यानंतर लॉग इन करायचा आहे. तो टाकून कॅप्चा टाकल्यानंतर आपल्याला सिम्पली लॉग इनच्या बटनवर क्लिक करायचं आहे. हे जे लॉग इनचं बटन आपल्याला दिसत आहे यावर आपण सिम्पली क्लिक करून घेणार आहोत. यावर मी क्लिक करतो. यावर क्लिक केल्याबरोबर बघा आता एक नवीन इंटरफेस आपल्यासमोर आलेला आहे. ती सूचना आलेली आहे, याला क्लोज करणार आहोत आपण. आणि आता इथे आपल्याला नवीन पासवर्ड तयार करण्यासाठी इथे सुविधा आलेली आहे. Your password has been expired, please reset your password, confirmation school detail is mandatory. तर बघा आता आपल्याला सिम्पली इथे काय करायचं आहे, इथे आपल्याला जो डिफॉल्ट पासवर्ड आपण वापरलेला आहे तो इथे टाकायचा आहे आणि नवीन पासवर्ड आपल्याला जो तयार करायचा आहे तो इथे टाकून त्यानंतर रिटाईप न्यू पासवर्ड म्हणजे इथे कन्फर्म पासवर्ड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर चेंज पासवर्डवर क्लिक करून घ्यायचं. बघा इथे आपल्याला पासवर्ड आपला चेंज करत आहोत आपण. तर इथे बघा डिफॉल्ट पासवर्ड इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर न्यू पासवर्ड जो आपल्याला ठेवायचा आहे तो इथे टाकायचा आहे, त्याला कन्फर्म इकडे करायचा आहे, त्यानंतर चेंज पासवर्ड करायचा आहे. तर हे प्रोसेससुद्धा बऱ्याच जणांना आपल्याला माहीत आहे, याचेसुद्धा व्हिडिओ आपण ऑलरेडी बघितलेले होते. परंतु इंटिग्रेटेड हे जे स्टुडंट पोर्टल आहे सरलचं, यावर आपल्याला ही प्रोसेस सुरुवातीला करावी लागणार आहे. तर बघा आता मी चेंज पासवर्डवर क्लिक करतो आणि लगेचच पासवर्ड अपडेटेड सक्सेसफुली असा मेसेज आपल्याला येणार आहे. याला सिम्पली आपण ओके करून बघा. डिफॉल्ट पासवर्ड वापरून आपण लॉग इन कसं करायचं आणि त्याचा पासवर्ड नंतर आपण चेंज कसं करायचा ही प्रोसेस आता आपण बघितलेली आहे. आता आपल्याला लॉग इन केल्यानंतर एक महत्त्वाचं काम तिथे करायचं आहे, ते कोणतं ते आता आपण पाहू. तर बघा परत मी आता इथे लॉग इन करून घेणार आहे. जो डिफॉल्ट पासवर्ड आहे तो वापरून लॉग इन केलं, त्यानंतर तो जो पासवर्ड आहे तो आपण रिसेट करून घेतला. तर त्यानंतर आता परत आपण नवीन पासवर्डने आता इथे लॉग इन करून घेतलेला आहे. लॉग इन केल्यानंतर आता आपल्याला नेमकं इथे काय करायचं ते बघणार आहोत. तर पोर्टल बघा अशा पद्धतीने आपल्याला दिसणार आहे. जर आपण इथे लॉग इन केल्यानंतर जर आपल्याला इथे हा जो मेनू बार आहे हा जर दिसत नसेल तर यासाठी आपल्याला कोणती सेटिंग करायची आहे त्याचासुद्धा ऑलरेडी व्हिडिओ आपण टाकलेला आहे, तर तो आपण चेक करून घेऊ शकता. तर बघा आता इथे आपल्याला स्टुडंट पोर्टल जे आहे हे इंटिग्रेटेड स्टुडंट पोर्टल आहे आणि इथे आपल्याला मित्रांनो बघा आता फक्त इथे पाच टॅब दिसणार आहे, याचीसुद्धा माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तर आता इथे आपण लॉग इन केलेलं आहे, आपल्याला काय इथे नेमकं करायचं आहे, कोणती माहिती स सुरुवातीला भरून घ्यायची आहे किंवा कोणतं काम करून घ्यायचं आहे ते आता बघणार आहोत. तर बघा मित्रांनो सुरुवातीला आपल्याला इथे स्कूल डिटेल आहे यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगोदर इथे सर्व माहिती आपली भरलेली असायची मागच्या वर्षीचं जे पोर्टल होतं मागच्या वर्षीपर्यंत. तर इथे मित्रांनो आपल्याला सगळ्यात अगोदर आपली माहिती भरून घ्यायची आहे. तर इथे कोणकोणती माहिती लागणार आहे बघा, प्रिन्सिपल नेम म्हणजे आपलं पूर्ण नाव इथे टाकून घ्यायचं आहे, लास्ट नेम, फर्स्ट नेम आणि मिडल नेम. त्यानंतर आपला डेट ऑफ बर्थ जे आहे मित्रांनो ते इथे टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपला मोबाईल क्रमांक इथे टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे सर्व माहिती सेव्ह करून घ्यायची आहे. बाकीची माहिती तिथे असणार आहे, फक्त आपल्याला एवढी माहिती टाकून घ्यायची आहे. कारण मित्रांनो जर काही पासवर्ड वगैरे चेंज करायचं असेल किंवा काही दुसऱ्या गोष्टी असतील त्यासाठी आपला मोबाईल क्रमांक हे नाव वगैरे तिथे असणं आवश्यक असणार आहे आणि हे सगळ्यात अगोदर आपल्याला करून घ्यायचं आहे. या पोर्टलवर जर आपण पहिल्यांदा लॉग इन करत असाल तर हे काम सगळ्यात अगोदर आपण करून घ्या. तर बघा, मी माझं ही जी माहिती आहे ही भरून घेतो आता इथे, कारण ही भरणं खूप आवश्यक असणार आहे. हेच काम आपल्याला इथे करून घ्यायचं आहे सगळ्यात अगोदर. तर सगळ्यात अगोदर मित्रांनो आपल्याला तिथे आपलं जे लास्ट नेम आहे ते टाकून घ्यायचं आहे, ते टाक मी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर फर्स्ट नेम जे काही असणार आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि इथे मिडल नेम असणार आहे ते आपल्याला इथे टाकून घ्यावं लागणार आहे. तर हे सर्व जी माहिती आहे मी भरलेली आहे. त्यानंतर इथे आपल्याला डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. इथे आपण क्लिक करून आपली जे काही डेट ऑफ बर्थ आहे ते सुद्धा आपल्याला इथे अगदी अचूक टाकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर इथे प्रिन्सिपल मोबाईल नंबर म्हणजे आपला मोबाईल क्रमांक जो असणार आहे तो सुद्धा इथे टाकून घ्यावा लागणार आहे. हे अत्यंत महत्त्वाचं असणार आहे आणि आवश्यकसुद्धा असणार आहे. तर बघा, सर्व माहिती मी आता इथे भरून घेतलेली आहे. ॲज अ मुख्याध्यापक म्हणून मी माझी माहिती इथे भरलेली आहे. मागच्या वर्षी हे जे पोर्टल होतं हे जुनं होतं, त्यामध्ये सर्व माहिती ही आपली सेव्ह होती, परंतु यावर्षी आता हे इंटिग्रेटेड झाल्यामुळे आपल्याला हे सर्व माहिती सर्वात अगोदर हेच काम करायचं आहे. त्यानंतर बाकीच्या टॅबची प्रत्येक आपण सेपरेट माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, आता हे सर्व माहिती भरल्यानंतर मित्रांनो सेव्हचं खाली बटन आहे, इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर डाटा अपडेट सक्सेसफुली म्हणून आलेला आहे, म्हणजे ही माहिती आपली जी आहे ते भरून झालेली आहे आणि हे भरणं खूप आवश्यक होती. तर अशा पद्धतीने आपल्याला हे INTEGRATED STUDENT PORTAL जे आहे यावर सर्वात अगोदर डिफॉल्ट पासवर्ड वापरून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला नवीन पासवर्ड क्रिएट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर परत लॉग इन करून आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे काम करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, इंटिग्रेटेड सरल स्टुडंट पोर्टल दोन हजार पंचवीस सव्वीसचा अत्यंत महत्त्वाची माहिती असलेला व्हिडिओ आता आपण बघितलेला आहे आणि स्टेप बाय स्टेप मी सर्व माहिती आपल्याला सांगितलेली आहे. डिफॉल्ट पासवर्ड कोणता आहे, कसा आपल्याला वापरायचा आहे, त्यानंतर आपण आपला जो रेग्युलर पासवर्ड आहे तो कसा क्रिएट करायचा आहे आणि त्यानंतर लॉग इन करून कोणतं काम कशा पद्धतीने करायचं आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतली आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. मोबाईलवरून अगदी सहजपणे आपण हे सर्व कामं करून घेतलेले आहे आणि हे सक्सेसफुली झालेलं सुद्धा आहे. तर व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असं एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.